भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथं केबल चालकांचा मेळावा घेण्यात आला. मुंबईतील मेट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड आणि मुदाळतिट्टा इथल्या समीक्षा एंटरप्राइजेस यांच्या वतीनं केबल टीव्ही आणि इंटरनेट ऑपरेटरसाठी आधुनिक तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथं केबल चालकांचा मेळावा घेण्यात आला. मोट्रोनिकस इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड आणि मुदाळतिट्टा इथल्या समीक्षा एंटरप्राइजेस यांच्या संयुक्त विद्यमानं राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील केबल चालकांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यात आली. केबल चालकांना आधुनिक तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्याचं आवाहन मॉन्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मेरमिन मॉन्टेरिओ यांनी केलं. सध्या इंटरनेटचा वापर सर्व क्षेत्रात झपाट्यानं वाढत आहे. ग्राहकांना अखंडित आणि हायस्पीड इंटरनेट सेवा पुरवणं ही काळाची गरज आहे. केबल सेवांबरोबरच आधुनिक इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी केबल चालकांनी तांत्रिकदृष्ट्या सज्ज असणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. या मेळाव्यात इंटरनेट सेवा, हाय स्पीड नेटवर्क आणि ग्राहकांसाठी अखंड सेवा कशी पुरवावी याबाबत सखोल चर्चा झाली. ग्राहकांच्या वाढत्या गरजांमुळे केबल चालकांनी आपल्या व्यवसायात नाविन्यता आणून तंत्रज्ञानाचा समर्पक उपयोग करायला हवा आणि हीच ग्राहकांची मागणी आहे, असं समीक्षा एंटरप्राइजेसचे संचालक तानाजी पाटील यांनी सांगितलं. मेळाव्यात केबल चालकांनी आपल्या समस्या मांडल्या. केबल चालकांच्या समस्यांबाबत उपाययोजना करण्याचं आश्वासन देण्यात आलं. या मेळाव्यामुळे केबल चालकांमध्ये नवी ऊर्जा संचारली असून तालुक्यातील इंटरनेट सेवा अधिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. यामध्ये fibre splicing machine, एडफा, O D T R power meter, single meter, fibre cable, O L T router अशा अनेक मशीन्स पाहण्यासाठी ठेवण्यात आल्या होत्या. या मेळाव्यासाठी Kolhapur, कराड, सांगली, कर्नाटक जिल्ह्यातून बहुसंख्य केबल चालकांनी हजेरी लावली होती.